चालू होतो. आज दिनांक 1 जुलै 2025 रोजी 108 रुग्णवाहिका चालक यांनी राज्यव्यापी संप जाहीर केला होता. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील 15 रुग्णवाहिकेतील चालक या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर धरणे आंदोलनासाठी आम्ही उपस्थित झालो होतो. आमच्या प्रमुख मागण्या जे आमची समान काम समान वेतन आहे, त्या पद्धतीने आमचं वेतन येत नाही, ते आमची प्रमुख मागणी आहे. आमचं वेतन वाढलं पाहिजे. त्याचबरोबर कोविड काळामध्ये जी की जागतिक महामारी होती, त्या जागतिक महामारीमध्ये आम्ही सर्वजणांनी जीवाची पर्वा न करता सर्व कोविड रुग्णांना सेवा दिलेली आहे. त्या काळातील आमचा कोविड भत्ता मिळाला पाहिजे. त्याचबरोबर 2014 ते 2017 या कालावधीमध्ये कंपनीने, BVG कंपनीने आमचा PF cutting केलेला नाही. तो कट करून तो आम्हाला त्याचा लाभांश भेटला पाहिजे. ही आमच्या प्रमुख मागण्या आहेत.